नमो बुद्धाय. मी प्रणाली वासे आपलं सहर्ष स्वागत पब्लिक न्यूज चॅनलमध्ये करीत आहे. आता वळूया पुढच्या बातम्यांकडे.
सूर्यवंशीवर हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा, या महाराष्ट्राच्या सरकारचा, अरे ये सरकार वो सरकार, ये सरकार वो सरकार, ये सरकार वो सरकार, वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, जो टकराएगा मिल जाएगा। स्वतःवर हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा. पोलिसांवर गुन्हा दाखल, पोलिसांवरती गुन्हा दाखल, राज्य सरकारचा, राज्य सरकारचा, देवेंद्र फडणवीसचा.
येथील पुतळ्यासमोरील शिल्प तोडण्यात आलं, त्याचा निषेध परभणीतील आंबेडकरवादी जनता शांततामय मार्गाने करत असताना त्या ठिकाणी एका कार्यकर्त्याला पोलिसांकडून बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यामध्ये काल सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्या लोकांचा सर्वप्रथम या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचा तीव्र निषेध करीत आहे. आणि कालच मला वाटतं मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. खरं तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या लोकांची असल पुसणं गरजेचं होतं, पहिलं तिथं जाणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी त्याला महत्त्व न देता त्यांच्या मंत्रिमंडळ विस्ताराला महत्त्व दिलं. एवढंच नव्हे तर काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जे जे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आलेले आहेत आम्ही त्यांना सोडणार नाही. आम्ही त्यांना सांगू इच्छितो की या देशामध्ये बाबासाहेबांनी दिलेली राज्यघटना आहे आणि घटनेवर चालणारा हा देश आहे आणि जनतेच्या हातामध्ये या ठिकाणी आंदोलनाचं शस्त्र आहे. आम्ही या सरकारला असा इशारा देऊ इच्छितो की तुम्ही जर सत्तेच्या आडून दलितावरती अशा प्रकारचे अन्याय अत्याचार करत असाल तर ते कदापि खपवून घेतले जाणार नाहीत. बहन कुमारी मायावतीजी यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घातलंय. त्यांनी सुद्धा मीडियाला सांगितलंय की महाराष्ट्रातली घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि या दुर्दैवी घटनेचा आम्ही या ठिकाणी निदर्शनाच्या रूपानं निषेध करीत आहोत. आम्ही सरकारला पुन्हा एकदा सांगत आहोत, इशारा देत आहोत की दलितावरती होणारे अन्याय अत्याचार तुम्ही तात्काळ थांबवले पाहिजेत आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जे जबाबदार आहेत त्या लोकांवरती खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यासोबतच ज्यांनी पुतळ्याच्या समोरचं शिल्प तोडलेलं आहे त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हे जर सरकारनं पाऊल नजीकच्या काळामध्ये नाही उचललं तर याच्याही पेक्षा तीव्र लढा जनतेच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी या ठिकाणी उभा करेल असं या ठिकाणी सरकारला आम्ही इशारा देत आहोत. जय भीम, जय भारत.
बिगार आहेत, तर त्यांच्याकडून आंबेडकरवादाची किंवा मानवतेची अपेक्षा करणे गैर आहे. मला एवढंच सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून, पाच डिसेंबरला या राज्यात रामराज्य म्हणा किंवा पेशवाई आले तर सहा डिसेंबरला त्याची प्रसिद्धी याला सुरू झाली. या सोलापुरात छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालयात म्हणजे सिव्हिलमध्ये जी आर नाही म्हणून महापरिनिर्वाण दिनी अभिवादन रोखण्यात आलं होतं. दोन वाजेपर्यंत अभिवादन कर्मचाऱ्यांना संघर्ष करून आंदोलन करून करण्यात वेळ आली आणि त्याच दिवशी साखरपेठेतील विद्यानिकेतन प्रशालेत अनाउन्सिंग करून सांगण्यात आले की फक्त या या समाजाचे लोक अभिवादन करण्याच्या आणि तिथं अभिवादन करताना तिथल्या शिक्षकांनी पायात चपला बुटा घालून बाबासाहेबांना अभिवादन केले. ती हार जरी निघाला तरी त्यांनी तरी त्याची काळजी घेतली नाही. म्हणजे असंही जातीवादी स्तोम वाजत आहे. आणि दहा डिसेंबरची झालेली घटना आहे ती तर निंदनीय आहे. न्यायालयीन कोठडीत जर एका व्यक्तीचा मृत्यू होत असेल तर त्याला ते सरकार जबाबदार आहे आणि त्या त्या ज्याच्या कस्टडीत त्यांनी त्या अधिकाऱ्यावर तीनशे दोन गुन्हा दाखल झाला पाहिजे. व मला आर एस एस ला हे सांगणं आहे की फुले शाहू आंबेडकरांनी तुमची उभी व्यवस्था आडवी केलेली आहे आणि जोपर्यंत हे कांशीरामांनी स्थापन केलेली बहुजन समाज पार्टी, बहुजन समाज पार्टीचे अध्यक्ष बहीण कुमारी मायावतीच्या नेतृत्व नेतृत्व आहे, ती आडवी व्यवस्था पुन्हा कसल्याही परिस्थितीत उभी होऊ देणार नाही. असे हजार लाखो आमचे बलिदान केले तर बेहतर, पण आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आणि आमची व्यवस्था तुमची पुन्हा उभा देणार नाही आम्ही ग्वाही देतो. बी एस पी क्या करेगी?
जनता का संघर्ष करेगी.
बी एस पी क्या करेगी?
जनता का संघर्ष करेगी. समोरील संविधानाचा अपमान झाला. खरं तर या सरकारनं पहिल्यांदा राष्ट्रविरोधी, राष्ट्रद्रोही काम केलं म्हणून त्या माणसावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु सरकारच सांगू लागलं ते माथे फिरू आहे, ते वेडा आहे. गेल्या दोन वर्षामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या विटंबना जेवढ्या झाल्या, सरकारचं एकच स्टेटमेंट आहे, ते वेडा ना तर माथे फिरू आहे. आम्हाला सांगायचं आहे, असे जर माथे फिरू आहेत तर त्यांना मोकळा कशाला सोडता? माथे फिरू तुम्ही आहे का त्यांनी आहे? याची वेळ आलेली पाहण्याची, सगळ्या आंबेडकरवादी लोकांनी विचार करायची वेळ आलेली आहे. आपल्यातीलच काही फुटीर लोक हे सरकार आणण्यासाठी काम केलेलं आहे. त्यांनाही सांगू इच्छितो, तुम्ही कितीही गद्दारी व्हा, आमच्यावर किती अन्याय होऊ द्या, परंतु बहुजन समाज पार्टी आणि बहन कुमारी मायावती या अन्याय विरोधात आणि आंबेडकरवादाच्या समर्थनात कायम उभा राहील.